कुणाचा कारखाना काढायला धाडस झालं असतं. ऊस शिल्लक किती, कारखाना चालू झाला त्यावेळेस क्षेत्र किती होतं, किती गाळप होत होतं. अहो, मला वाटतंय 95 साली काय ते 12-13 लाख क्रशिंग झालं होतं. त्याच्यानंतर आज किती वर्ष झाली, मग तुम्ही एक्सपान्शन ह्याच्या आधी का केलं नाही? तुम्हाला आत्ता आमदारकी गेली म्हणून चुकायला लागलं हे सगळं. पण आता तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी कारखाना आता तुमच्या ताब्यात राहत नाही. सभासदांनी निर्णय केलेला आहे. कारखाना ताब्यात तर आपल्या येणार आहे, परंतु चालवणं फार अवघड आहे, कारण कर्ज एवढं केलंय. परंतु पहिल्याच बैठकीत मनोजदादांनी कारखाना चालवण्यासाठी अडचणी येणार आहे, त्याचा आधीच अभ्यास केलेला आहे. त्याच्यासाठी प्रसंगी लागले तर मी स्वतःची पत वापरून पैसा उभा करीन आणि योग्य पद्धतीनंच कारखाना चालवला जाईल, अशी मनोजदादांनी त्या बैठकीत ग्वाही दिली. आणि तिथून पुढं कारखान्याचं पॅनल तयार करणं त्या प्रक्रिया सुरू झाल्या आणि आज आपली सांगता सभा होत आहे. दादा, मला खात्री वाटते, कारण जमलेल्या दरवाडीमध्ये चारही वाड्यांची लोक तिथं होती. मनोज दादांनी सगळं ऐकून घेतलं. बरेच नेते मंडळी होती, सगळ्यांनी मदत करण्याचं आश्वासन दिलं. परंतु मनोजदादा उठले आणि म्हटले, उद्यापासून माझे 4 टँकर कारखान्याचे चारही वाड्यांना 4 महिने खिशातल्या पैशानं पाणी पुरवठा केलेला आहे प्रत्येक वाडीला. नेता असा लागतो की त्यांना बरं वाईट चांगलं कळतं. आणि एकदा उदयदादांनी आदेश दिला की त्यांची सगळी फौज जशी विधानसभेला बाहेर पडली आणि तुमचा कार्यक्रम केला तसं आत्ताही बाहेर पडणार आहे. कारण पवार साहेबांनीच कुठेतरी सांगितलं होतं की भाकरी फिरवली पाहिजे नाहीतर करपते. कृपा करून मी एक एवढीच विनंती करतो की ही आता कारखान्याची पण बरेच वर्ष झालं, ही भाकरी फिरवूया नाहीतर करपेल. परत पुढचं इलेक्शन लागण्याच्या लायकीचा हे कारखाना शिल्लक ठेवणार नाहीत. म्हणून मनोज दादा, साधं पाण्याचं उदाहरण मगाशी रायगड जनतेला माहित आहे, लोकांना, विरोधी लोकांना अशा कुठेतरी खोट्या केसेसमध्ये अडकून राजकारण करता येत नाही. जनता सुज्ञ आहे, जनतेला सगळं काही माहीत असतं. त्याचबरोबर दुसरा मुद्दा त्यांचा काय, तर खाजगी कारखानदार. अहो, खाजगी